नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपल्या Karjat ते badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये मनोहर फाकटकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण परत चाललेलो आहे भिवपुरी कॅम्पमध्ये. भिवपुरी कॅम्पमध्ये आपण कालच खालच्या चाळीचा व्हिडिओ पाहिला. त्याच्या अगोदर आपण सर्वात पहिला वरच्या चाळीचा व्हिडिओ पाहिला. पहिला भाग आपला वरच्या चाळीचा होता. काल खालच्या चाळीचा बघितला. आता या दोन्हीची विस्तृत माहिती आपल्याला रेखाताई सांगणार आहे, खालची चाळ आणि वरची चाळ. तर व्हिडिओ थोडासा आपल्याला मोठा होण्याची शक्यता आहे, तर तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. परत जाऊया थेट भिवपुरी कॅम्पमध्ये, रेखाताईशी संवाद साधूया. नमस्कार, मी मनोहर फाकटकर आणि ही रेखा गोरे आपल्या Karjat ते badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे भिवपुरी कॅम्पमध्ये आपल्या जुन्या चाळींना आठवणींच्या माहिती देण्यासाठी रेखा गोरे आपल्यासोबत आहे. तर रेखा गोरे आपल्या सर्व चाळींची माहिती पण सांगेल आणि तिथे कोण कोण राहते हे सुद्धा सांगेल. तर आता आपण कुठेही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि आपल्यासुद्धा काय आठवणी असतील ते आम्हाला जरूर सांगा.
नमस्कार. ही आठ चाळींमधली ही पहिली चाळ आहे, जिला आपण खालची चाळ बोलायचो. आणि इथे पहिले ट्रॉली यायची ह्या साईडनी आणि इथे मोठा गेट होता. तेव्हा जावळे म्हणून राहायचे, दिलीप जावळेचे बाबा इथे राहायचे आणि ते तेव्हा हॉस्पिटलमध्ये कंपाऊंडरची कंपाऊंडरचं काम करत असायचे. आणि मग कोणी यायचं असलं की हा सगळेजण आपण कॅम्पातले त्या गेटवर यायचो आणि कोणाकडे पाहुणे आहेत का, आल्यात का ते बघायचो. आणि मग खूप आनंद व्हायचा जेव्हा पाहुणे या जंगलामध्ये यायचे. मग कोणाकडे आल्यात, कसे आल्यात, कोणाचे कोण आहेत, या सगळ्या आठवणी जाग्या व्हायच्या. आणि नंतर जावळे रिटायर झाल्यानंतर इथे आप आप्पा आले आणि मग आप्पांनंतर मग आपल्याला इथे आप्पांच्या काही आठवणी आहेत. इथे तुळशी वृंदावन ते खूप स्वामी भक्त होते आणि त्यांना त्या कधी नॉनव्हेज न खाणारे माणूस होता, अत्यंत भक्तपंथीय होता आणि त्यामुळे त्यांच्याकडे नवनाथांचे वगैरे खूप सप्ताह चालायचे. आणि सगळ्या कॅम्पाशी अत्यंत जिव्हाळ्याचा माणूस होता की सगळ्यांशी मश्करी करायचे. मग ते स्त्री असू दे, मुलं असू दे, त्यांना हिप्पी म्हणजे केस वाढलेले चालत नव्हते. आपलं तेव्हा बेल बॉटमची फॅशन होती, मोठ्या मोठ्या पॅन्टीचे बॉटम्स मोठे असायचे, ते आले चालायचे नाही. ते सगळ्या मुलांना खूप ओरडायचे, केस वगैरे वाढले का, किंवा स्त्रियांच्या हातात जर कपाळाला कुंकू नसेल किंवा हातामध्ये बांगडी नसेल तर त्या मुलींना पण ओरडायचे. एक धाक होता त्यांचा, एक वचक होता या कॅम्पावरती. आणि असे हे स्वामी भक्त आप्पा इथे राहायचे, सगळ्या लोकांना खूप आवडायचे आणि त्यांचं कोणीही राग केला नाही कधी, कारण ते नेमकी त्यांचा स्वभावच मजेचा होता. त्यामुळे कुठल्याही कॅम्पातल्या स्त्री पुरुषांनी, मुलांनी, मुलींनी कधी त्यांचा राग केला नाही. उलट ते त्यांना आदरपूर्वक वागणूक द्यायचे. आणि इथे मग पुढे आप्पांच्या पुढे मला वाटतं हे होते, वावळ होते, रज्जाक मालदार होते. रज्जाक मालदार एक अशी हस्ती होती, मुस्लिम पंथीय होते ते, पण अत्यंत सगळ्यांना नेहमी त्यांचा उंच असा देहयष्टी होती, खूप उंच असायचे. आणि मग त्यांचे केस वगैरे थोडे वाढलेले असायचे आणि कॅम्पात जाताना, पॉवर हाऊसला जाताना ते आपले डुलत डुलत एका हातामध्ये त्यांची काही ब्रीफकेस असायची आणि असं डुलत डुलत असे जायचे. सगळे बघायचे रज्जाक आला, रज्जाक आला म्हणून असे त्यांना बोलायचे. पण ते अत्यंत छान होते. आणि त्यांची भाभी होत्या, त्यांची मुली होत्या, परवीन होती, अशा अनेक मुली होत्या त्यांच्या. तीन दोन मुली आणि तीन मुलगे होते त्यांचे. आणि आपल्याला असं वाटतं की हे सगळं त्याच्यानंतर मला मला वाटतं की पांडुरंग सानप होता. सानपांचं तर खूपच सुंदर आठवणी तिथे. पांडुरंग सानप, दौलत सानप, रमेश सानप ही त्यांची तीन मुलं होती. आणि आई तर खूपच सुंदर होत्या. त्यांचं नऊवार साडी आता गोऱ्या पान अशा आणि सुंदर नाकामध्ये नेहमी नथणी हे असायची, नथ असायची त्यांची. आणि सगळ्यांशी ते दोघंही नवरा बायको सहदेव सानप आणि आई खूप सुंदर वागायच्या. त्यानंतर केदारी का केदारी मामा राहायचे इथे. आणि अनंताचे अनंता होता, अंकुश होता, उमेश होता, मीरा होती, अशी त्यांची मुलं होती. तीही सुंदर होती. काकाच्या तर किती आठवणी सांगायच्या. आज काका आपल्यामध्ये नाही आहे, त्यालाही आपण भावपूर्ण श्रद्धांजली त्यांच्या दरवाजासमोर उभे राहून आपण एक करतोय आदरांजली त्याला. कारण आपल्याला असं वाटतं की या सगळ्यांना आपण विसरायला नाही हवं, कारण त्यांच्या आठवणींनी वास्तू गजबजून गेली होती त्या काळी. आणि असा हा काकाचा तर उद्योग असायचा. काका इतका मेहनती व्यक्ती होता की त्याला कधीही कुठलीही काम करताना लाज वाटली नाही. मग ते वैजनाची जत्रा असू दे, तो आनंद मेळा असू दे कॅम्पातला, कुठेही तो स्टॉल लावायचा आणि आपले चार पैसे मेहनतीने कमवायचा. आणि उमेश होता, उमेश चांगला शिकलेला विद्यार्थी म्हणून नावाजलेला होता. आज तो एम्प्लॉय ते कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेतो, आजही तो या वास्तूशी संबंधित आहे. मीरा आज पुण्यामध्ये, अनंत केदारी रिटायर्ड झाला. अनंत केदारी सुंदर होता, त्याला सगळ्याची आवड होती. आणि आजही तो त्याच्या दहावीच्या बॅचमध्ये आजही गेट टुगेदर करतात ती लोकं, एकत्र येतात. आज खोपोलीमध्ये त्याला सर्व ओळखतात. तिथे हास्य क्लबमध्ये तो काम हे करतो. मला तर वाटतं गेल्या वर्षी त्याने तर साडी वगैरे नऊवारी नेसून हास्य क्लबमध्ये खूप धमाल केली खोपोलीच्या. की अशा अनेक विद्या लोकांनी इथे लोकांच्या आठवणी इथे आहेत. त्याच्यानंतर मला वाटतं की त्या कोपऱ्याच्या खोलीवरती पहिले भोईर राहायचे. भोईरांकडे मच्छीचा धंदा होता आणि भोईर काय करायचे, सगळ्या लोकांना तिथे मच्छी विकायचे. एकच असं घर होतं की तिथे मच्छी विकली जायची. त्याच्यानंतर मग सुरेश भागवत त्या वास्तूमध्ये आला. अशी ही सुंदर मधली खालची चाळ होती ज्याला खूप अंगण होतं आणि त्या अंगणामध्ये प्रत्येकाला तुळशी वृंदावन होतं. तुळशी वृंदावन आता एक खाली पडलं आप्पांच्या दरवाजाच्या समोरचं, तिथे फक्त त्याचे आता अवशेष उरलेले आहेत. आणि तिकडे एक वृंदावन चांगल्या सुस्थितीमध्ये आपल्याला आढळतं, सुरेश भागवतच्या समोरचं वृंदावन. अशा ह्या खालच्या चाळीच्या इथे आठवणी आहेत. आजही सुरेश भागवत इथे समोर राहायचा खालच्या चाळीमध्ये आणि त्याचं हे वृंदावन आहे ते आजही स्थिती चांगल्या स्थितीमध्ये इथे उपलब्ध आहे. की त्याची आठवण आहे की वहिनींची त्या, की वहिनी नेहमी सुंदर अशा गोऱ्यापान वहिनी आणि त्या आपल्या केस वगैरे त्यांचे असे करले होते जरासे आणि त्यांचा तो झुपका त्या केसांचा आणि त्या अशा इथे नम वृंदावन पाणी घालायला तुळशीला यायच्या. तर खूप एक सुहागन, एक सुहासिनी कशी येते आणि कसं तिने संस्कारी संस्कृती आपली टिकवलेली आहे ते त्या स्त्रीवरनं आपल्याला बघायला मिळायचं.
या झाडाचीही मी कृतज्ञता व्यक्त करते की या झाडांनी खूप मोठा ह्या झाडाचा पसारा होता. त्याचा खोड बघायला अनेक वर्षाचं खोड आहे आणि ह्या झाडाखाली एक असा सुंदर असा ओटा होता. इथे नवरात्र उत्सव यायचा. म्हणजे मला वाटतं की राजू भाटींचे जे मेवणे होते मंगलजी बागेरिया यांनी त्यांनी एक नवस केला होता देवीला आणि त्यांनी ह्या ठिकाणी देवी बसवण्याचं आयोजन केलं, आरंभ त्यांनी केला की बाबा एखादी देवी मी माझ्या नवसासाठी इथे बसवतो. आणि त्यांनी या झाडाखाली देवी बसवली जायची. नऊ दिवस खूप सुंदर असा आनंद मेळावा इथे असायचा, महोत्सव असायचा नवरात्राचा. सर्व कॉलनीची लोक, स्त्रिया वगैरे संध्याकाळ झाली इथे गरबे खेळायची. आमच्याकडे अरविंद भागा होता किंवा इथे का इथे काळू बाळू सगळेजण लोक इथे राहायचे. काळू मामा, बाळू मामा, परत भागा होते, निर्मलाचे वडील होते इथे राहणारे. हे सगळ्या ह्यांच्यातून सुरुवात केली. पहिले आपली लोक यायची नाही इथे खेळायला, पण हे जे सोळंकी कंपनी होती इथे यायची. नवरात्र खूप उत्सव ते साजरा करायचे. अरविंद भागा तर खूप खूप देवीची छान छान भजनं बोलायचा. तेव्हा काळू मामांच्या मुली होत्या, चंपा होती, ते सगळ्या जणी माहेरी आल्यासारख्या यायच्या आणि इथे नवरात्र महोत्सव चालू करायचा. आणि त्यानंतर मग इथे सगळेजण हळूहळू आपल्या कॉलनीतल्या पण बायका यायच्या, हळदी कुंकू यायचं इथे अष्टमीला वगैरे, आणि सगळ्या जणी छान अशा मनसोक्त इथे गरबा करायच्या. आमच्या शम्मीची एक आठवण करते की शम्मी असायची तेव्हा आपली मी ते शिट्या वाजवण्याचं सुंदर काम करायची त्या गरब्यामध्ये. आणि मग अशा छान छान आठवणी ह्या नवरात्रामध्ये असायच्या. आणि इथूनच नवरात्र खूप वर्ष चाललं. काही काळानंतर मग मंगलजी एक पिक्चर पाठवायचे आणि तोही ते रस्त्यावरती लागल्या जायचा. आणि मग रस्त्यावरतीच लोक आपल्या खुर्च्या आपले हे करून इथं बस बघत बसायची की ते रोज एक पिक्चर इथे पाठवायचे नवरात्राच्या वेळेस. आणि इथे अशा प्रकारे एन्जॉय केलं जायचं, हौजी व्हायचं इथे. मला वाटतं रोकडे मा मावशी होत्या त्यांच्या तर हा बारा वाजता जेव्हा देवी बसवायची तेव्हा त्यांच्या अंगामध्ये माता पण यायची आणि मग त्यांना नमस्कार करायला सगळे असायचं इथे. तसं सुंदर नवरात्र महोत्सव या झाडाखाली करते. म्हणून ह्या झाड झाडाचीच कृतज्ञता आहे की त्यांनी आम्हाला खूप आनंद दिला. ही आपली आडव्या चाळीतली इथे दुसऱ्या नंबरची चाळ होती आणि इथे मला वाटतं खंडागळे असायचे आणि आपले असलेले नटवर होता इथे, दत्तात्रय जाधव इथे राहायचे आणि सुखदेव मामा ह्या आडव्या चाळीमध्ये राहायचे. सुखदेव मामांची एक अशी इथे जिव्हाळ्याचा विषय म्हणजे सुखदेव मामांना तिन्ही मुलं होती, म्हणजे शशी होता, मधु होता, सदू होता, अशी ही तिन्ही मुलं होती. आणि त्या त्यांना मुलगी नव्हती, पण जेव्हा कॅम्पामध्ये एखाद्या मुलीचं लग्न व्हायचं ना तेव्हा मांडवाचा खर्च आहे ना सुखदेव मामा करायचे. आणि ही आठवण खूप होती की जेव्हा सु मामा बोलायचे, अरे बाबा तुझ्या मुलीचं लग्न आहे का, तू मांडव काही राजू भाटींना सांगू नको, त्याचा खर्च मी करेल. मग कॅम्पामध्ये ते होते ते तो पण सगळ्या मुलींच्या मांडवाचा खर्च सुखदेव मामांनी उचलला. त्यांच्याकडे खूप मोठी भांडी असायची पूजेची, तीही लोक वापर करायचे त्यांचा. आणि मामी तर खूपच सुंदर होत्या, सुखदेव मामांचा तर आधारच होता मुलींच्या बाबतीत कॅम्पाला. तसे सगळेजण इथे असायचे. खडागे मामा होते किंवा इथे असलेला नटवर होता, दत्तात्रयांचं हे होतं, दत्तात्रय जाधव असायचे. मला एक आठवण सांगूशी वाटते की दत्तात्रय जाधव अत्यंत जॉब होता तेव्हा संध्याकाळी त्यांच्या मुलीकडे गेटच्या बाहेर जायचे आणि ते मलाही बरोबर घेऊन जायचे. त्यांना रेखा आमच्यासोबत कोण नाही तर तू चल म्हणून, आणि तिथपर्यंत त्यांना घेऊन जायचे, परत त्यांना आणायचे. आणि यांना आपल्या काकी होत्या दत्तात्रय काकू, तर त्यांना तर कधी मोदक करता यायचे नाहीत, पण गणपती त्यांच्याकडे आले का ते मला सांगायचे की रेखा जरा प्लीज गणप मोदक करायला येते का गं. अशी हक्काची माणसं होती आणि आम्हीही हक्काने त्यांच्या घरी जायचो, त्यांना त्या वयोवृद्ध लोकांना मदत करायचो. असं एक अत्यंत योगदान ह्या त्यांनी पण आणि आम्ही पण ह्या भिवपुरी कॅम्पाला दिलेलं आहे. ही आपली एक आडवीच आहे, खालच्या चाळीमधली आडवीच आहे. इथे जगन्नाथ रोकडे असायचे, त्यांचं घर आपलं टाटा म्हणून बाहेर पण आहे, गेटच्या बाहेर पण आज मोठं घर आहे त्यांचं. तेव्हा ते कॉलनीमध्ये यायचे, ते ड्रायव्हिंग करायचे आपल्या बसवरती. आणि त्याच्यानंतर मग फाकटकर राहायचे, अतुल फाकटकर होता, त्याची सगळी भावंड आहेत, अरविंद फाकटकर आहे, अजित फाकटकर, मनोज फाकटकर. निर्मला अत्यंत सुंदर स्वभावाला सुंदर अशी शिकलेली एक शिक्षिका म्हणून आज ती कार्यरत आहे. तर अशा प्रकारे, आणि मनोज फाकटकर तर मला वाटतं या सगळ्या वास्तूचं त्यांनी शूट केलेलं आहे, धन्यवाद त्याला, कारण ह्या वास्तू आपल्याला अनंत कालपर्यंत टिकवण्याचं एक जे माध्यम असेल ते मनोज फाकटकर आहे. तो आपल्या कामाला पण जातो आणि जेव्हा त्याला वेळ मिळतो शनिवार रविवार तेव्हा तो इथे येतो, त्याचं योगदान दिलेलं आहे त्यांनी या वास्तूच्या शूटिंगसाठी. तर अशा प्रकारे अनेक मुलं आपल्याला ह्या कॅम्पाच्या कॅम्पाला लाभली होती, या भिवपुरी कॅम्पामध्ये होती की जिथे फक्त माणुसकीचा लवलेश होता, बाकी त्यांना काही नव्हतं. आज जो स्वार्थ जन्माला आलाय ना तो या कॅम्पामध्ये नव्हता. निस्वार्थपणे एकमेकांची ती लोकं मदत करत होती. कोणाला काही लागलं, आजारी झाले तरी ती लोकं एकमेकांसाठी धावून यायची. अशी मुलं ह्या वास्तूने ह्या भिवपुरी कॅम्पाने सगळ्यांना दिलं आहे आणि म्हणून इथे आजही जिव्हाळा नांदतोय. तर त्याच्यानंतर आपण फाकटकरांनंतर माधव चव्हाण कांबळे म्हणून होते, रोहित कांबळे, त्यांच्या वडिलांचं नाव नाही आता लक्षात, पण रोहित कांबळे होते. आज ह्याच्यामध्ये खोपोलीमध्ये रवी कांबळे, रोहित कांबळे अशी ही मुलं सगळी आज, राजेश राजेंद्र कांबळे ही मुलं आजही खोपोलीमध्ये भेटली तरी ओळख देतात. मात्र एकदा मला असा प्रसंग आला खोपोलीमध्ये की आमची फोर व्हीलर आरटीओने थांबवली, कारण एक टायर त्याचा लाईनच्या बाहेर होता. आरटीओने त्याला लॉक केलं आणि सांगितलं चला पोलीस स्टेशनला. तर मला वाटलं आता खोपोलीमध्ये कोण आहे आपल्या ओळखीचं, मला कांबळ्यांची आठवण झाली आणि मी कांबळ्यांच्या त्या त्यांची तेव्हा नगराध्यक्ष होती त्यांची मिसेस, तर त्याला मी फोन करून आवर्जून बोलवलं आणि त्यांनी मला पोलीस स्टेशनला तिथे नेल्यानंतर जिथे अडीच हजार रुपये त्यांनी मागितले होते आर टी ओने, तिथे आमचं पाचशे रुपयामध्ये काम झालं. अशी मुलं आपल्याला आजही बाहेरच्या कॅम्पाबाहेर पण मदत करू करतात. त्यानंतर आपल्याला चव्हाण होते इथे, माधव चव्हाण, लक्ष्मण चव्हाण म्हणून राहायचे, त्यांची मुलं होती माधव, दीपक, अविनाश, रजनी ही मुलं असायची. आज माधव चव्हाण रिटायर्ड झाला, निवृत्त झालाय. अविनाश आणि दीपक आपल्यामध्ये नाही आहेत. कधीतरी रजनी भेटली तर ओळख मात्र देते, आम्ही मैत्रिणी खास होतो तिथे. तर आजही आम्हाला कर्जतमध्ये आम्ही एकमेकींना भेटतो. आणि अशा प्रकारे पुढे मग आपल्याला मोरे होते, राम मोरे, आणि ह्या मोऱ्यांचे जे होते वडील ते सुपरवायझर होते इथे, म्हणजे जे स्वीपर होते त्यांच्यावरती मुकादम म्हणूनच त्यांना इथे ओळखलं जायचं.
आणि त्यांचीही मुलं होती, रेणुताई होती, रामदादा होता, राजन होता. आणि मग खूप अशी धमाल करायची त्यांच्या घरी. आई खूप चा ह्याच्याप्रमाणे असायची, आमच्याशी खूप चांगलं रिलेशन होतं वहिनीचं, वैशाली वहिनीचं, आईचं. पण त्यांच्या घरामध्ये फक्त दिवाळीपुरता फराळ नाही बनवला जायचा, वर्षभर त्यांच्या घरामध्ये फराळ असायचा. आज अनारसे आहेत, उद्या करंजे आहेत, असं वर्षभर फराळ फराळ त्यांच्या घरामध्ये असायचा. आणि ते आम्हाला आवर्जून बोलवायचे. आज इथे कुठे भेटले तर आम्हाला आठवणी देतात, राम मोरे, राजन मोरे, असे सगळे इथे मोरे कंपनी होती. पुढे मिनमिने होते, परशुराम मिनमिनेचे वडील होते गणपत मिनमिने. हे तर खूप हेल्दी असे होते, चांगले. आम्हाला नेहमी आम्ही जेव्हा पळून यायचो गळवाडीच्या शाळेतून तेव्हा लॅडी झालं रेल्वेवरनं का आम्हाला बोलायचे, ए बस म्हणून चल घरी जायचं ना तुम्हाला. कॅम्पातली पोरं अशीच पळून यायची आणि लॅडीजची आठवण करायची, म्हणजे वाट बघायची, आणि त्या लॅडीमधून आम्ही आमच्या कॉलनीमध्ये यायचो. असे गणपत मिनमिने इथे राहत होते. त्यांचे परशुराम मिनमिने, सुरेश मिनमिने, भरत मिनमिने, विमल मिनमिने हे सगळे आपल्या ओळखीचे होते ही लोकं इथे. आज ते नेरळमध्ये स्थायिक आहेत तिथे. आणि अशा प्रकारे मला वाटतं की आम्ही तेव्हा कॉलेजला होतो, के एम सी कॉलेजला. राजन होता, परत मला वाटतं परशु होता, उमेश होता. आणि तेव्हा आमच्याकडे इस्त्री नव्हती, पण आम्हाला इस्त्रीचे कपडे घालून मात्र जाऊशी वाटायचं कॉलेजला. तेव्हा परशुकडे एकच इस्त्री असायची लोखंडाची, आणि संध्याकाळी साडेसहा सात वाजले का ते इस्त्री सगळीकडे फिरायची. आमचे कपडे उद्याचे कॉलेजला जाण्याचे आम्ही इस्त्री करून ठेवायचो. अशा आठवणी तिथे. कोपऱ्यावरती आपल्याला इथे अशा सगळी ही आडवी चाळ आहे आपली एवढी, आणि या आडव्या चाळीच्या ह्या आठवणी तिथे. नमस्कार. आपल्या आता चाळीचं जे शूटिंग झालं, आपण खालच्या चाळीपासून आले, आता ही वरची चाळ आहे आपली. या वरच्या चाळीमध्ये इथे आपल्याकडे गणपत मुने राहायचे, किंवा इथे गौडा म्हणून होते, ते बागकाम करायचे आपल्या कंपनीचं. त्यांची हेमा वगैरे आमच्या चिंगूची मैत्रीण होती खास. गणपत मुने आपले जे होते ते नारायण मुने, वामन मुने, गणपत मुने, राम मुने, असे शंकर मुनेंची सगळी मुलं होती. आणि गणपत मुने आणि मी नेहमी नाटकातून कामं करायचो. आपल्याकडे जे गणपती महोत्सव असायचे तेव्हा जे नाटक असायचं तेव्हा गणप गणपत मुनेबरोबर मी बऱ्याच वेळा काम केलेलं आहे इथे. त्याची मिसेस होती जी छ छबी मुने म्हणून आम्ही ओळखायचो, तर ती आपल्या गळवाडी शाळेची विद्यार्थिनी होती. ती आमच्या पुढे एक बॅच होती. आणि त्यांची सचिन मुने आणि नितीन मुने जी मुलं होती दोन, तीही आपल्या चांगली आज आपल्या शा कंपनीची सचिन मुने चांगल्या प्रकारे सेवा करतोय. आणि खरोखर ती व्यक्ती अशी आहे की येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं जे काही येतात ते आपल्याकडे इतर लोकं, त्याच्याकडे जे पा परमिशन मागतात आणि तो पण हसत खेळाने देतोय. म्हणजे त्यांना एक रीस असते की कोणाला परमिशन द्यायचं नाही द्यायचं, तरी तो कधी कुचकुच करत नाही आणि सगळ्यांना तो प्रेमाने इथे त्यांचं स्वागत करत असतो आपल्या भिवपुरीवाल्यांचं. अशा प्रकारे ही इथे होती, गौडा होता इथे. आणखीन ह्या चाळीमध्ये अनेक होतं, अनेक लोकं राहत होती. तसंच इथेही जी आडवी चाळ होती, या आडव्या चाळीमध्ये आपल्याकडे आपण बघितलं असेल तर पहिले इथे शंकर मुने वरच्या चाळीला राहत होते, जाधव वरच्या चाळीला राहायचे, दत्तात्रय जाधव. त्याच्यानंतर बंडू देशमुख आले, ईश्वर सोळंके म्हणजे चुनीलाल मणिलाल यांचे वडील इथे राहायचे. आणि अशा प्रकारे ही संपूर्ण ही वरची चाळ असायची. त्याच्या मागे छानपैकी असं वरंडा असायचा, जंगल लागूनच असायचं त्याचं. आणि अशा ह्या वरच्या चाळीमध्ये पण होळी व्हायची. आणि ह्या वरच्या चाळीमध्ये पण सुंदर अशी लोकं सगळी राहत होती. इथे ह्या पुढच्या साईडला आपण बघितलं असेल तर ही पुढची साईड ही लाईनमॅन चाळ होती. या लाईनमॅन चाळीमध्ये बबन राणे राहत होते, ज्यांचे आज आपल्या ग्रुपवरती भाई राणे म्हणून आहे किंवा पप्पू राणे असे असायचे, विद्या राणे त्यांची मुलं होती. आणि इथे तिचा लाईनमॅन चाळ होती. इथे पूर्वी अत्यंत बुधाजी पाटील म्हणून होते, त्यांची मुलीचं नाव लक्ष्मी होतं आणि त्यांचा एक मुलगा सैन्यामध्ये भरती झाला होता. आणि एक दिवस त्याची मी छोटीशी आठवण सांगते की मी जेव्हा शाळेत आले कर्जतच्या तेव्हा तो वर्दीवरती होता पूर्ण आणि त्यांनी मला फक्त आवाज दिला, रेखाताई. मी बोलले, अरे हा कोण मला आवाज देतोय? तो बोलले, एक सैनिक कसा मला आवाज देतोय कर्जत स्टेशनला? तर त्यांनी त्याची ओळख सांगितली मला आणि मला खूप आनंद झाला की कॅम्पातला एक विद्यार्थी आपल्या देशाच्या सेवेसाठी बाँड्रीवरती तत्पर उभा आहे. त्याचा खूप आनंद मला झाला होता त्यावेळेस. तसे हे बुधाजी पाटील होते, इथे जानकर काका होते, मोडक होते इथे आपल्याकडे म मोडकांची मुलं होती. आज मोडक पण आपल्या, त्याचं नाव मला आठवत नाही, पण तो मोडक आज चांगल्या हुद्द्यावरती एम्प्लॉईज म्हणून आपला का कार्यरत आहे. तर अशा प्रकारे सगळी लाईनमॅन चाळ आहे की जेणेकरून रात्री अपरात्री कुठे लाईन हे झाली, फॉल्ट झाला लाईनमध्ये, ते लोकं रात्रीचे ड्युटी करायचे इथे. अशा प्रकारे हे वरच्या चाळीचा पूर्ण भाग आहे. पॉवरस त्यांना जवळ होतं इथून. इथे पाण्याची टाकी होती मोठी त्या बाजूला आणि तिथून त्यांना त्या पाण्याचा सप्लाय व्हायचा वरच्या चाळीला. अशी मोठी पाण्याची टाकी इथे आपल्याला समोर दिसते, आज तिथे नाही आहे, त्याचे अवशेष काही उभे आहेत तिथे. तर इथे पाण्याची टाकी असायची. या वरच्या चाळीची एक आठवण अशी आहे की इथे लक्ष्मण शितोळे पण होते, जे आपल्या ट्रॉलीवरती ड्रायव्हर म्हणून काम करत होते. त्यांच्या मुली वगैरे खूप छान होत्या. आज त्यांचं गाव म्हणजे भिवपुरी गावामध्ये त्यांची आज प्रॉपर्टी आहे आणि त्यांच्या मुलींनी आजही आपल्या वडिलांचं एक आठवण म्हणून त्या मुलींनी खर्च करून एक सुंदर आत्ता दोन चार महिन्यापूर्वी घर बांधलेलं आहे. आपल्या व्हॉट्सअपमध्ये रागिणी शिर्के वगैरे, शालिनी आहे, नलिनी आहे, कामिनी आहेत. तर हे शितोळ्यांची इथे आठवण आहे की ते सुं असं खूप स्वभावाला होते. काकू तर इतक्या सुंदर होत्या की बास बस स्वभावाला. तर काकू आपल्या रोज भिवपुरी गावामध्ये तीन तीनची ट्रॉली गेली का जायच्या त्यांच्या गावामध्ये घराकडे आणि सगळ्यांशी बोलायची ती लोकं. त्यांच्या म मुली पण खूप मैत्रीला चांगल्या होत्या. रागिणी शितोळे माझी खास मैत्रीण होती कॉलेजमधली. तर असे शितोळे काकांचं इथे घर होतं ह्या बाजूला. इथे ह्या बाजूला पण एक चाळ होती, लाईनमॅन चाळीच्या समोर एक चाळ होती. त्या चाळीमध्ये ग्रेडनुसार रूम मिळायचे तेव्हा, ए ग्रेड, बी ग्रेड. तेव्हा तिथे शंकर पै म्हणजे धनंजय पैचे वडील राहायचे, सदापै, शशीपै, भामिनी, जया अशी त्यांची मुलं होती. अत्यंत सुंदर असं एकरूप असं कुटुंब होतं. आणि त्याच्या शेजारीच आमचं घर होतं, म्हणजे नारायण गोरे. आम्ही मधल्या चाळीत राहायचो, पण अण्णांची ग्रेड वाढल्यामुळे मग ते इथे वरच्या चाळीमध्ये आले. आणि असे इथे दोनच बंगले होते की एका रूममध्ये दोन दोन तीन तीन रूम असायचे. म्हणजे आपण आता जसं टू बी एच के बोलतो तसं तिथे थ्री बी एच के असायचं. आणि त्या थ्री बी एच केमध्ये छान असे मोठे दालनं असायची. आणि असे फक्त दोनच बंगलो इकडे वरच्या चाळीला असायचे. शंकर पैंकडची एक अत्यंत वाईट घडलेली घटना म्हणजे आमच्याकडेही लग्न होतं आणि आमच्याकडे त्या त्यावेळेस त्याच्या मामाचं लग्न होतं आणि सगळी एकत्र आले होते. सदापैचं लग्न होतं आणि त्यांनी काहीतरी शंकरपाळ्या केल्या होत्या. आणि त्या भामिनीचा संकेत नावाचा एक छोटा मुलगा होता, त्याच्या ती अचानक ती शंकरपाळी तिथे अडकली त्याच्या घशामध्ये आणि त्याला त्या क्षणी मृत्यू आला होता. अशी दुःखद घटना त्यावेळेस घडली. आणि त्याच्यानंतर नेमका मे महिना होता तो. आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर मला वाटतं एकोणीस मेला वगैरे असे अण्णांचं पण एका अत्यंत याच्या रोगामुळे एका मृत्यू झाला होता, त्यांना किडनी रोग असल्यामुळे. असे ह्या इथे सुखद वास्तूमध्ये पण दोन घटना दोन्ही घरामध्ये घडलेल्या होत्या या ठिकाणी.
ताई, अजून अजून इथं कोण राहिलं होतं पूर्वी?
पूर्वी इथे कामत राहायचे या ह्याच्यामध्ये. त्या कामत साहेबांचा मुलगाही आपल्याकडे सुपरिटेंड होता, पण आपण याच जागेवर उभे राहून त्यांनाही श्रद्धांजली वाहूया. हे कामत पण आपल्याला कोरोनामध्ये सोडून गेले. तर असं आहे, कामत साहेब पण या ठिकाणी राहिलेले आपल्याला दिसतात. इथे ही आडवी चाळ होती. इथे जाईत मालदार असायचा इथे. आणि त्याची मै बहीण होती समसुन्निसा, ती माझी शाळेतली खास मैत्रीण होती. इथे आपल्याकडे नंदा कांबळे आपल्या ग्रुपला आहे, तेही ते त्याचे वडील इथे राहायचे. एक छोटीशी त्यांची कांबळ्यांची आठवण सांगते की होळीचे दिवस होते आणि ते गाढ झोपले होते आणि खूप असं एन्जॉय करायचे. वरच्या चाळीला एक होळी, मधल्या चाळीला एक होळी, खालच्या चाळीला एक होळी असं व्हायचं. आणि रात्री ही आपल्या कॅम्पातली मुलं होती, जी तरुण मुलं, ती खूप एन्जॉय करायची रात्रीच्या वेळेस. आणि त्यावेळेस ते कांबळे मामा इथे झोपले होते कॉटवरती, तेव्हा बाहेर झोपायचे गरमी असल्यामुळे, मार्च महिना असल्यामुळे. तर त्यांची कॉट त्यांनी उचलून आमच्या मधल्या चाळीमध्ये आणून ठेवली. आणि ते सकाळी उठले जेव्हा उजाडलं तेव्हा ते बोलतात, अरे मी इथे कुठे? तेव्हा अण्णा आमचे होते बाहेर आलेले, ते बोलतात, अरे अण्णा मला इथे कोणी आणून ठेवलं होतं, आम्हाला काय माहिती झालं तू नशेमध्ये आला पण नसेल इथे झोपायला. तर अशा छोट्या छोट्या छान असे इथे आठवणी आहेत की ते कांबळे मामा इथे राहायचे, रवी अण्णा असायचे इथे, की जे आपल्याकडे ट्रॉलीवरती वगैरे बसवरती ड्रायव्हर होते. तर अशा प्रकारे ही सगळी एम्प्लॉईज लोकं ह्या आडव्या चाळीमध्ये राहायची. इकडे पण अशा आडव्या लांब अशा लचक अशा चाळी आपल्याला झालेल्या दिसतात. इथे रेनके असायचे. काही दिवसांनी इथे जांभूळकर आले. त्याच्यानंतर मुक्तार राहायला आला तो जेव्हा हे परमनंट झाला तेव्हा. त्यानंतर इथे ह्या बाजूला आपल्याकडे बघितलं असेल तर आगज कंपनी होती, रामचंद्र आगज होते या बाजूला कोपऱ्यात राहायला. क्लबच्या बाजूने एक रस्ता ह्या वरून जायचा. आणि अशा प्रकारे ही सगळी मंडळी इथे अत्यंत सुखामध्ये राहते. एक कुटुंब म्हणून भिवपुरी कॅम्प त्या काळात जगत होतं की कुठेही दुःखाच्या घटना झाल्या तरी कॅम्पामध्ये कोणीही तीन दिवस टी व्ही लावत नव्हतं, रेडिओ लावत नव्हते. त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होत होते. कोणाचं लग्न असलं तर त्यांना खूप मदत केली जायची या ठिकाणी. म्हणजे एकत्र कुटुंब इथे नांदत होतं भिवपुरी कॅम्पात. ही मधली चाळ होती. इथे ह्याचे लोहार मामा राहायचे या बाजूला. त्यांच्या शेजारी मला वाटतं मानबहादूर वगैरे राहायचे आपले वॉचमॅन.
सोळंकी, दीपक सोळंकी वगैरे.
हां, त्याच्या शेजारी विठ्ठल सोळंकी राहायचे. त्यांची मुलं आज दीपक सोळंकी चांगल्या हुद्द्यावरती कंपनीमध्ये साहेबांच्या हुद्द्यावरती आज काम करतोय. आणि त्याच्या बाजूला आपण बघितलं असेल तर गवळी राहायचे, चंद्रकांत गवळी पण आज आपल्या कंपनीमध्ये एम्प्लॉईज आहे. आणि मुख्तारचे असायचे तर यासीन खान म्हणून राहायचा एक, तो आज रिटायर्ड झालेले आहेत. ते खान कंपनी पण ह्या बाजूला राहायचे. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी तिथे खान गेल्यानंतर आपले मुख्तारचे वडील तिथे राहायला आले. तर अशा छान इथे चाळ होती. आम्ही मागच्या साईडला आपण बघितलं असेल ना तर ह्या आडव्या चाळींमध्ये पूर्वी, अत्यंत पूर्वी जो हा रस्ता दिसतोय ना, हा रस्ता तेव्हा नसायचा. तेव्हा इथे शौचालय असायची आणि आडव्या चाळी पण नव्हत्या तेव्हा. तेव्हा इथे शौचालय असायचे आणि पलीकडे त्या बाजूला मोऱ्या असायच्या आणि तिथे पलीकडे गेट असायचा. तिथून जे आपल्या ट्रॉलीने येणारी जी लोकं होती त्या गेटमधून आत यायची. आणि इथे पूर्ण रस्ता नव्हता, इथे बाहेर शौचालय असायचे आणि त्या बा छोटीशी मोऱ्या केल्या होत्या तिथे मात्र सगळेजण भांडी वगैरे कपडे धुवायला जायचे. आणि ह्या बाजूला सकाळी वगैरे पण रात्री काय, आणि मध्ये ज्या चाळीमध्ये गॅप होती तिथे मग प्रत्येकजण आपल्या मागच्या साईडला छोटीशी जागा करून तिथे फुलझाडं लावायची, फळझाडं लावायची. अशी पूर्वीच्या कॅम्पाची व्यवस्था होती इथे. आणि काही काळानंतर मग शौचालय बाहेर बाहेर भीती वाटायची लोकांना, मग ती चाळीच्या मागची जी जागा होती ती तोडल्यात तोडून टाकले आणि तिथे मग हे केलं, टॉयलेट बाथरूम वगैरे केलं. आणि बाहेरचं बाथरूम पण जे मोरी वगैरे होती ती नंतर तोडून टाकले त्यांनी. आणि आधुनिक पद्धतीने शौचालय प्रत्येकाच्या घरामध्ये आलेली आपल्याला दिसतात. गरम व्हायचं म्हणून चाळीमध्ये ही जी चाळ होती मुख्तारची, मुख्तारचे वडील वगैरे राहायचे, भागवती सगळी जवळजवळ बारशी राहायचे, सदाशिव बारशी पण ह्याच चाळीमध्ये राहायचा. तर ती लोकं सगळी बाहेर झोपायची, सगळी मुलं वगैरे, तरुण मुलं असायची, बाहेर झोपायची रात्री.
धन्यवाद रेखाताई, तू छान माहिती देत आहे. आता आपल्या वरची चाळ झाली, खालच्या चा- चाळ झाली, आता आपण मधल्या चाळीच्या आठवणी पाहूया रेखाताईकडून पुढच्या भागामध्ये.